अबे लेका, तू कोणाच्या घरी आणलं मले? अरे, आपण पोरगी पाहायला आलो माझ्यासाठी. अबे मग लेका, अगोदर सांगायचं ना, मी चांगले कपडे घातले असते, पावडर लावली असती. तू जसा आहेस तसाच चांगला दिसत आहेस. बरं, मला एक सांग, तू तुझ्या आईबाबाला नाही आणलं, तुझ्या काका काकूला नाही आणलं, मामा मामीला नाही आणलं, मलाच का बरं आणलं मुलगी पाहायला? अरे, मला मित्रालाच आणायचं होतं. बरं, मग तुझे अजून पण मित्र आहेत ना रे, खूप चांगले चांगले मित्र आहेत माझ्यापेक्षा पण, त्यांना का नाही आणलं, मलाच का बरं आणलं? आता तुला ऐकायचंच आहे तर सांगतो बघ. हमेशा मुलगी पाहायला जाताना स्वतःपेक्षा काळाच मुलगा सोबत न्यावा लागतो. म्हणजे मुलीला काय वाटते, याच्यापेक्षा तर हाच चांगला आहे, मग ते आपल्याला पसंत करते. हे देवा, हा कसा मित्र दिलाय मला.
राम राम.
राम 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 राम.
अच्छा, मुलगी पाहायला तुम्हीच दोघं आले का?
हो, मी आलो. मीच मुलगा आहे आणि हा माझा मित्र आहे. आम्ही दोघं जण आलो.
का बरं, तुमच्या घरामध्ये कोणी वरिष्ठ मंडळी नाही आहे का?
हो, आहे ना, परंतु शेतीची कामं चालू असल्यामुळे त्यांचं जमलं नाही, म्हणून मी माझ्या मित्राला घेऊन आलो. चला, आणा बरं लवकर तुमच्या मुलीला.
एवढी कशी घाई तुम्हाला मुलीला पाहायची? थोडा वेळ बसा, पाणी गिनी घ्या, चहा घ्या, मग मुलीला बोलावतो. हे पिंकी बेटा, चहा पाणी घेऊन ये.
अरे वा वा, छान छान. मुलगी हीच आहे का पिंकी? हो, मीच आहे. काय शिक्षण वगैरे काय आहे तुमचं? मी आठवी पास आहे. आणि तुमच्या अपेक्षा काय आहे? मला सरकारी नोकरीवाला मुलगा पाहिजे आणि त्याच्या घरी कमीत कमी 10 एकर जमीन पाहिजे आणि तो शहरामध्ये राहणारा मुलगा पाहिजे. एवढ्या माझ्या अपेक्षा आहेत. आणि याच्यातलं तर माझ्याकडे काहीच नाही बा.
बरं, ठीक आहे. तुमच्यासोबत आलेला मित्र हा काय करतो?
तो सरकारी जॉब आहे त्याला आणि त्याच्याकडे शेती पण आहे आणि शहरामध्ये सुद्धा राहतो, पण तो तुम्हाला पसंत नाही पडणार. कोणी सांगितलं तुम्हाला पसंत नाही पडणार? मला तर पसंत आहे, छान दिसतो की. काळा आहे तर काय झालं?
आणि तसं बी सरकारी नोकरीवर लागण्यासाठी खूप अभ्यास करायला लागतो आणि अभ्यास करू करू माणूस काळा पडतोच.
आता हे काय लॉजिक लावलं तुम्ही, अभ्यास करू करू काळा पडतो?
हो मग, दिव्याच्या भोवती बसला असेल ना अभ्यास करायला. आपला तर पक्का आहे बा, आपल्या मुलीला पसंत आहे तर आपल्यालाही पसंत आहे.
Thank you बाबा, thank you बाबा. अरे पण तो तुमच्या जातीचा नाही आहे ना, तो दुसऱ्या जातीचा आहे. मला तर काही प्रॉब्लेम नाही बा.
मला पण काही प्रॉब्लेम नाही बा, सरकारी नोकरी आहे तर.
धन्यवाद काकाजी, तुम्ही मला पसंत केल्याबद्दल. माझ्या मित्रांनी तर मला टाइमपास म्हणून आणलं होतं. तुमची मुलगी पण पसंत आहे मला. आता उद्या मी माझ्या आईबाबाला घेऊन येतो. अरे, हा तर गेमच उलटा झाला.